तेरा तारखेला मतदार राजाने आपले मतदान कोणाला केले ते मतपेटीत बंद झाले असता यावेळी मुख्यतः नंदुरबार लोकसभा काँग्रेस व भाजपामध्ये चुरशीची लढत पाहावयास मिळाली असता कोण निवडून येईल हे सांगणे कठीण झाले असून सुद्धा काही बढ्या नेत्यांनी मात्र आपलाच पक्ष निवडून येईल असे मत मांडले असता भाजपा आमदार राजेश पाडवी यांनी काय सांगितले ते बघू.
देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही तिसऱ्यांदा लढतोय आणि विकासाचा मुद्दा आणि राष्ट्रहिताचा मुद्दा या मुद्द्यावरती आम्ही निवडणूक लढवली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आमचे उमेदवार निवडून येतील आणि महाराष्ट्रात तर मोठ्या प्रमाणात निव उमेदवार निवडतील. देशभरात देखील आम्ही जे अबकी बार चारसो पार सांगितलं आहे त्या पद्धतीनेच निकाल येईल असं याचा विश्वास आहे मला.
म्हणजे हिनाताई हे निवडून येतील असा विश्वास.
याच बरोबर काँग्रेसचे मत काय तेही जाणून घेऊ.
यावेळेस कुठं मतदान झालं हे चार तारखेला सर्व जनतेला समजेल, कारण या मतदारसंघामध्ये पैसा आणि सत्तेची माज मस्ती याच्या विरुद्ध मतदान झालेलं आहे आणि फार मोठ्या प्रमाणावर मतदान झालं आहे. चार तारखेला आपल्याला रिझल्ट सांगू शकत नाही, पण काँग्रेस पक्षाचा उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी ब- भरपूर मतांनी निवडून येत आहे. लोकांच्या मनातली ती इच्छा होती. लोकांनी खरं म्हणजे ही निवडणूक स्वतःच्या हातामध्ये घेतली होती आणि जनतेने स्वतःसाठी
दोन्ही पक्षांनी आपापले मत मांडले असून बाजी कोण मारणार व जिल्ह्याचा खासदार कोण बनेल हे येत्या चार तारखेलाच समजेल. न्यूज एटीन महाराष्ट्र, नंदुरबार.